रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अरे मटकावाला, दारूवाला, अरे चक्रीवाला, सातारा पोलीस, सातारा एस पी, सायरन मंत्री, अरे पालकमंत्री.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. जय भीम. आज Republican Party of India Gavai गट यांच्या माध्यमातून हे जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनाची धग पाहता ही काळाची गरज आहे आणि ती काळाची गरज आणि समाजावरती चाललेला अन्याय अत्याचार आणि समाजामध्ये आपल्या समाजाला बिघडवण्यासाठी असलेली जी विरुद्ध पार्टीला असलेली जी टीम आहे, त्या टीमच्या विरुद्ध आमचे मित्र गाडेसाहेब आणि सर्व त्यांची टीम, या टीमचं खऱ्या अर्थाने मी कौतुक करतो. आणि कौतुक करण्याचा उद्देश एक आहे की अशा तळागाळातील बारीक सारीक गोष्टीकडे लक्ष देणारे आपल्या समाजातील माणसं फार कमी आहेत आणि एक बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त, या रक्ताचे वारसदार तात्या म्हणले तरी काय वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं विधानसभेच्या माध्यमातून तात्यांचा झंझावात पाहिलेला आहे आम्ही. बोलण्याची ढब, आंदोलनाची तीव्रता, आंदोलनाची दिशा अतिशय छान आहे आणि या आंदोलनामध्ये सर्व समाजातील तळागाळातील अठरा आलुतेदार, बारा बरुतीदार या सर्व समाजातील लोकांनी भरभरून पाठिंबा दिलेला आहे आणि असाच पाठिंबा आम्ही या आंदोलनाला देत आहोत. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडी कराड उत्तर यांच्या वतीनं सुद्धा, त्याचबरोबर सातारा जिल्ह्याच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुद्धा या आंदोलनाला आम्ही सक्रिय पाठिंबा देतो, ताकदीनं पाठिंबा देतो आणि हे मागणी पूर्ण करण्यासाठी भले रस्ता रोको करावा लागला तरी चालेल, त्यासाठी सुद्धा आम्ही मागं पुढे पाहणार नाही. या निमित्तानं या आपण तुम्हाला अभिवाचन देतो आणि या पुन्हा एकदा या सर्व टीमचं मी पुन्हा धन्यवाद मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.
भारत देशाचे बहुजन हृदय सम्राट श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर आज निदर्शनं झालेत. बुद्धगया या संदर्भातली आंदोलन छेडण्यात आली. सातारा जिल्ह्यामध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हे आंदोलन झालं. आंदोलन झाल्यानंतर बा भीमाचा वारसा आणि वसा जोपासण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता सक्रिय झालेला आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आरपीआयच्या माध्यमातून दोन नंबरचे धंदे बंद करा म्हणून एस पीला आम्ही दिलेली आर्त हाक, या हाकेला जोड देण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये कराड उत्तरमध्ये काम करणारे वंचित बहुजन आघाडीची टीम, विशेषतः बैले साहेब आणि त्यांचे सहकारी या सगळ्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला. मी आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
Satara police, Satara police, Satara S P, Satara S P, पालकमंत्री, सायरन मंत्री, पालकमंत्री, सायरन मंत्री, तुमच्या राज्यात, तुमच्या राज्यात, तुमच्या राज्यात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. गवई साहेब आगे बढ़ो, गवई साहेब आगे बढ़ो, वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा, ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.